मानोली धबधबा. हो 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 वाघ दिसून गेलेला आहे, त्यामुळे ह्यो नाद करू नका.
ओके.
मित्रांनो पुन्हा एकदा येऊन जुळलेलो आहे मालकापूर अनुस्कुरा रोड. इथनं आता थेट आपल्याला पांढर पाण्यावरती जायचं आहे आणि तिथनं तो काहीतरी फाटा आहे, तो पण रूट आपल्यासाठी नवीनच आहे, पहिल्यांदाच आहे तो, आणि बघूच आपण. तसंच जवळ एक किलोमीटर जवळ दाखवतं. इथनं रिटर्न मालकापुरात गेलो की आंब्यात जायला डायरेक्ट फक्त एक किलोमीटरचं अंतर आहे. एक किलोमीटर इकडं जवळ आहे मालकापूरमधनं जाणं आणि एक किलोमीटर इकडं जास्त आहे. तरी म्हटलं इकडला रूट जरासा एक्सप्लोअर केला पाहिजे, नवीन रूट असल्यात माहिती मिळवली पाहिजे. पावनखिंडी मार्गे मित्रांनो रोड आहे तो हा. इकडं बघा उजव्या हाताला पावनखिंड आहे आणि आपल्याला सरळ पुढं जायचं आहे. पावनखिंडी फाट्यावरून आत आलतो आपण मगाशी तिथनं. तिथं आता मी कॅमेरा करायचा चालू राहून गेला माझा, तिथं गडबडीत आत वळवली, म्हणजे आम्ही थोडक्यात पुढे गेलतो चुकून, परत मागे येऊन आत आलो. मॅपनं थोडं मिसगाईड केलं आम्हाला.
चारी गाड्या तुमच्या आहेत, पावती करायला लागते गाडी.
हो कशाची? फॉरेस्टची पावती. बुक बघतो कसला आहे. हाय की दाखवा म्हणाव कसली पावती आहे तुमची. पावती कशासाठी जरा सांगा मला. मौजे मानोली समिती संयुक्त वन व्यवस्थापन मौजे मानोली समिती, म्हणजे नुसता रस्ता क्रॉस करायसाठी पावती आहे का फिरायला जाणाऱ्यांसाठी?
फिराय आज ज्याने प्रवेश आहे का नाही फॉरेस्टचा, त्याला पावती आहे सगळ्यांना रेग्युलर. चारी गाडीची करू ना.
हम्म करा, माहिती पाहिजे हो काय आहे काय नाही.
चला.
चला, हे गाव कुठलं हो?
हे किंबरनवाडी
किंबर्नेवाडी. किंबर्नेवाडी इथनं Manoli dam किती किलोमीटर पडतो?
ना आता बारा.
बारा. आणि तिथनं पुढं amba काय जवळच आहे मग तो. चालतंय चालतंय, ठीक आहे, धन्यवाद. ओके मित्रांनो थोडक्यात अपडेट आहे. किंबर्नेवाडीत आम्ही पोचलो. किंबर्नेवाडीतनं उजवीकडे वळायच्या टायमाला तर एक चेकपोस्ट आहे, तिथं प्रति टू व्हीलर दहा रुपयाची पावती आहे, मोठ्या गाडीला शंभर रुपये आहे, मोठी मोठी बस आणि शैक्षणिक सहल असली तरी फक्त दहा रुपये बसलाय. तर ही एक पावती आहे, वन्यजीव प्राण्यांच्यासाठी तिने ती पावती ठेवलेली आहे.
तर असं पावतीचा काय एवढा विषय नाही, पण एक अपडेट होता, माहिती असावी लोकांना म्हणून ती माहिती दिली. रूट एक नंबर आहे मगापासनं. आता महत्त्वाचं, आत्ता इथनं पुढे एक जंगल एरिया चालू झालेला आहे पूर्ण. एक बारा किलोमीटर अंतर राहिलेलं आहे शिल्लक फक्त. आणि घाट पण आहे, घाट चालू, समोर बोर्डच आहे, घाट चालू आणि सावकाश. मित्रांनो सध्या पोचलेलो आहे वन परिक्षेत्र पेंढाखळेला. तर इथंही एक आम्हाला प्रवेशद्वार दिसलं, ह्याच्यावरती बोर्ड लिहिलेला आहे वाघझरा प्रवेशद्वार म्हणून आहे ती. तर आत बसायला वगैरे सोय केलेली आहे व्यवस्थित. पाठीमागं थोडक्यात सूचना फलक लावली आहे ती दोन, इथं एक आहे वन विभाग कोल्हापूर क्षेत्र, माकडांना खाद्य देऊ नका अन्यथा त्यांची अन्न मिळवण्याची नैसर्गिक क्षमता नष्ट होऊन जाईल, ते आक्रमक बनतात, असा बोर्ड इथं लिहून ठेवलेला आहे. तर शान व्हावं माणसांनी शक्यतो माकडांना द्यायचा नाद करू नये. तलाव आहे वाटतं खाली,
त्याला जोरात पाणी आहे.
हो जाऊन ये की खालनं, मग
वाघ येणार आहे पाण्यात.
वाघ येणार आहे होय. कारण आम्ही जिथं पावती फाडली मागास तिथं त्या माणसाने सांगूनच ठेवलेला आहे की वाघ दिसून गेलेला आहे, त्यामुळे ह्यो नाद करू नका.
वाघ आहे.
तसं आम्ही सांगितलं होतं की आमच्या संघ पण एक वाघ आहे, पांढरा खड दाढीवाला,
हिमालयातला
पिंजऱ्यात राहून आलेला वाघ आहे. आणि
खाली जाऊन वेग ह्या रस्त्याने. चला खाली जाऊया.
पिंजऱ्याचा चांगला अनुभव आहे. पिंजऱ्यात राहून आलेला वाघ आहे, त्यामुळे तिने सांगितलं होतं वाघ आलाय, जास्त काय तुम्ही थांबू नका वाटत कुठे.
कोल्हापूरच्या पिंजऱ्यात होता तो.
तर इथं पण तीच अवस्था आहे थोडक्यात. आत्ता तिने सांगितलं चेकपोस्ट चालू केला, एक दोन महिने झाले, कचऱ्याची बोंबा बोंब सगळीकडे जाईल तिकडे चालायचं. बघू जरा खालनं जाऊन येऊ, तलाव वगैरे बघूया कसा आहे काय आहे. चला. नानाने फुलपाखरू उठवली सगळी. तर जो तुम्ही खाली तलाव बघितला तो वन विभागातील जे प्राणी वगैरे असते ती त्यांच्या पिण्याचा तलाव आहे. एकदम क्लिअर आणि क्रिस्टल क्लिअर, जसं मगाशी म्हणल्याप्रमाणे एकदम क्रिस्टल क्लिअर धबधबा आहे, सॉरी तलाव आहे. एकदम असा निसर्गरम्य, एकदम थंड वातावरणात आहे तो. आणि फुलपाखरं काय बघताय यार, भयानक फुलपाखरं आहे तिथं. नाना जसं एक पाऊल खाली टाकून उतरलं असा एकदम थवाच्या थवा उडला फुलपाखरांचा. पण इथं पण तो आड आहे तिथं, त्यात तर मला वाटतं एक पाच सहा फूट पाणी असेल, एकदम म्हणजे तळ एकदम चकाचक दिसतोय.
तसल्यात पण मूर्ख माणसाने बाटल्या टाकून ठेवलेली. वटलेल्या झाडावरती दोन तीन फोटो काढून झालेले आहेत आमचे. सगळे गँग मागणं आलेलं आहे. आता निघू पहिलं मानोलीच्या दिशेनं. तसं आमच्या बे हा तसं आमच्या बेरजेत नव्हता हा पॉईंट, पण समोर दिसलो का सोडा. एकदम निसर्गमय सुंदर असा पॉईंट आहे. सुंदर असा तलाव आहे खाली.
वाघ येतो पाणी प्यायला.
वाघ पाणी प्यायला येतो असं नावच आहे वाघझरा. वन्यजीव प्राण्यांच्यासाठी तो बांधलेला बांधलेला म्हणजे नैसर्गिक तलाव आहे, एकदम स्वच्छ पाण्याचा. मी आता हँडी कॅमेरा काढत नाही, गोप्रोमधनं शूटिंग घेतो. खाली बघून चला. होय अका का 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 काय घडई दिसते बघा ती, मेंढरीच्या चिंध्या. वरनं व्ह्यू पॉईंट बघून येऊया चला, कारण नको जायला काय उग फेपालणार पायऱ्या चढून.
दिसत नाही ना.
कोकण दर्शन घेऊन झालेलं आहे आणि असं थंडगार वातावरणात आपण शिरलोय आता मस्तपैकी. गारे गार गारे गार वाटायला लागले एकदम. आणि Manoli dam समोरच आलेला आहे आता. ह्याच्या पलीकडे खाली Manoli dam आहे. आम्ही मागच्या वेळी आलो तेव्हा वरच्या साईडनंच खाली उतरलेलो, पण ऑफ रोड होता तो पूर्ण. तिथं आपण पावती फाडलेली ते चेक पॉईंट इथनं संपलेला आहे आणि आपल्याला जायचं आहे धबधबा, सॉरी हां मानोली धबधबा. हो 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 थांबा थांबा, गाडी द्या सोडून, गाडी सोडा सोडा सोडा. हम्म उतरा, सोडा गाडी सोडा की, गाडी सोडा की.
ते पुढचा ब्रेक दाबल्यामुळे मला हे होतं. पुढचा ब्रेक दाबल्यामुळं.
हम्म
तुम्ही काय सांगावलं, इथनं गाडीच घालू नका तुम्ही.
होय काय?
याच्या पलीकडे आहे का नाही असं बोर्ड आहे, हे बघा घातला का नाही तुम्हाला मेन पॉईंट आहे तिथे जाता जागा परफेक्ट जाताय सर.
इथं इथंच आहे.
होय काय? थांबा थांबा, गाडी वळवून देतो तुम्हाला, थांबा. नको नको, झालं का?
गाडी ही नाही पडली नाही खाली.
हम्म पुढला ब्रेक, हां पुढला ब्रेक धरू नका.
पडली नाही.
हो ओके चला, इथनं खाली जायचं आहे, मनाली रिसॉर्टपासून खाली जायचं आहे आपल्याला. ते आता एवढं कन्फ्युजन होतं आहे की ती रिसॉर्टचा बोर्ड आहे, एकतर त्या रिसॉर्टमध्ये जातं आहे का धबधब्यावर जातं आहे हेच कळत नाही. त्यामुळे विचारायला लागतात प्रत्येक गोष्टी. आलो आलो आलो, मानोली धरण तरी समोरच आहे. खडीनं भरलेला रोड आहे गचगचीत. आणि माधून मानोली धरणाचं पात्र आहे इथं माझ्या डाव्या हाताला खडं निसाटलेले आहेत. रस्त्याच्या काटा काटाने या, कडकडने या, कडकडनं. थांबा थांबा थांबा.
थांबा थांबा साहेब, मी आणतो गाडी, थांबा. पाय पण सटाकते राव इथनं. थांबा थांबा थांबा, बंद करा बंद करा, मी घेतो गाडी. आता इथनं पुढं खरा ॲडव्हेंचर चालू झालाय. नानांचा फोन बाहेर काढलाय मी. इथं खाली उतरायचं आहे. मस्तपैकी हिडन जाम आहे बघा, कसा स्विमिंग टँक वगैरे आहे. आणि ह्या रोडनं आपल्याला खाली जायचं आहे हळूहळू. आणि गँग विचारात पडले की उतरायचं कसं.
कसं
शिस्तात शिस्तात यायला लागणार आहे खाली आता.
अमोल, खरं पलीकडे जायला येणार का?
कुठं येणार की येणार की ह्याच्यावर जायला.
तिकडं त्या सावलीत जायचं आहे ना आपल्याला.
हो जाय.
हा इकडे इकडे चालेल. हा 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 ओके. अमोल आता गेलेला आहे पटपट पटपट.
मी काय येत नाही, मी शूटिंग करत बसतो की इथनं.
हा तुम्ही काय करा, मी जातो, परत माझ्याकडे स्टिक द्या, परत तुम्ही या, मी तुमचं आपण कुठलाही चालणार नाही. ही जरा ठिसूळ ठिसूळ दगड आहे, समजा सटाकला तर थेट राजकुमारच्या अंगावर आधी मध्ये थांबणार नाही.
आता पोहोचलेलो आहे खाली आणि राज पाटील सर सगळ्यात पहिल्यांदा पोहोचले.
उतरायचं का मागं तोंड करून?
ती
मागं तोंड.
हा मला पवा येत नाही, पवा येत नाही, मला पवा येत नाही.
हा ओके.
कसं आहे कसं आहे
कसं वाटतंय, कसं वाटतंय?
आंघोळ वगैरे सगळी झालेली आहे आणि आता वेळ आहे जेवणाचा डबा खोलण्याची. आणि आज विशेष म्हणजे फक्त आणि फक्त मामानेच डबा आणलेला आहे, बाकी कुणीही डबा आलेला नाही.
राहायची पण सोय होऊ शकते आपली चांगली.
इथं बघा स्विमिंग टँक आहे, मस्तपैकी स्विमिंग टँक आहे.
डबा आणि चार लोकांचा आहे.
<laughs> चार पाच चपात्या आणलेत तिने. आता बघू, पावल्यामुळे जरा जास्त भुका लागतात वाटत आणि काहीतरी खाऊ. सकाळी आणि आमचा नाश्ता झालाच होता.
नाश्ता झालाय, दीपावली खाल्ल्या,
नानावरच्या कोपऱ्यात बसल्यात,
दीपावली खाल्ल्या.
<laughs> दिवाळी खाल्ल्या मस्तपैकी, वडापाव भजी हाणून झालेत आमची. हा लाडू शिल्लक आहे. तर मानोली धबधब्याला ह्यो हिडन जाम आहे जरा मस्तपैकी असा स्विमिंग टँक आहे रे. थोडं लय खोल आहे, जवळपास पंधरा वीस फुटापेक्षा जास्त खोल आहे या या कोपऱ्यात. आणि इथनं असं पायऱ्या असल्यासारखं आहे, एक नंबर. आणि जो मानोलीचा मेन धबधबा आहे मोठा, तो तुम्हाला इथं पाठीमागे दिसतोय बघा. इथनं खाली मेन धबधबा पडतोय तो. आता आंघोळ झाल्या, डबा खोलूया आणि जरा जीवया आणि मग पुढे जाऊ बोटिंगकडे.
बोटिंग करायला.
बोटिंगवाल्याला सांगून ठेवलं आम्ही येणार आहे म्हणून, जाऊ नको कुठे. चला आवरा, लय भेंडाळलोय आता, लय भेंडाळलोय.
हा डबा उघडा, डबे लय ओढ लागले आता.
सगळी सगळे अर्ध्या अर्ध्या कपड्यात आहेत, आवरायचे आहेत, काय काय वल्ल्याचे डीचच आहे अजून.
हो आता कपडे तिथं आहेत.
आम्ही तेवढी बदलली ती, बाकीच्यांची कपडे तिथे स्टॉलला ठेवले, ती आणलेलीच नाहीत खाली. चलो चलो चलो. तुम्हाला ह्यो हिडन जाम कसा वाटला, एक निसर्गरम्य धबधबा कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटद्वारे. आपल्या चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करून ठेवा आणि जर कधी मानोलीला भेट द्यायला आलाच तर अवश्य भेट द्या. एक नंबर सुंदर धबधबा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं काय असलं तर इथं कचरा अजिबात करून जाऊ नका. तुम्ही सकाळी जी पालेश्वरची जी दृश्य बघितली ती हिथं करून जाऊ नका अजिबात. त्या चांगल्या गोष्टी नाहीत. निसर्गाचं संरक्षण करणं, संवर्धन करणं ही आपली जबाबदारी आहे. उगाच इथं काहीतरी कचरा टाकणं, पत्रावर टाकणं, बाटल्या टाकणं म्हणजे चांगलं नाही. माणसं हिथं कचरा करून जाते ती राव. अवश्य भेट द्या मानोली धबधब्याला, एक नंबर धबधबा आहे. आणि बोटिंगचं काय तुम्हाला पुढे जाऊन मी दाखवीनच, बोटिंगला जाणारच आहे आता. एक नंबर चपाती उसळ मामाने आणलेली आहे. सगळीजण चपाती उसळ खायला चालू झालेले आहे तिथं.
तुटून पडले, तुटून पडले.
आणि मामांचा विशेष म्हणजे एकच डबा आलेला आहे, बाकी कोणाचा डबा आलेला नाही, त्यामुळे एका डब्यावर सगळी तुटून पडल्यात. आता अक्कल आली असणार, सगळे आपापला डबा घेऊन येणार बघा पुढल्या वेळी. म्हणजे आम्ही मागच्या वेळी ठरवलेलं की हॉटेलचं जेवण शक्यतो टाळूया, घरचं जेवण शक्यतो जास्त करून नेऊया, जेवून घेऊया. जेवून झाल्यानंतर डायरेक्ट भेटू आपण बोटिंगवर.
आता बोटिंग चालू झालेलं आहे, सगळीजण बोटिंग करायला बसल्यात. आता तुम्ही पाय बघितला असतील माझं, एका पायात चप्पल आहे, एका पायात चप्पल नाही. ह्याचं सगळ्यात सगळ्यात मोठं कारण असं आहे की फॅन्डल एकच आहे आणि एकाला सळे आहे फक्त, ती लागले दुखायला आता.
मला तसं माझं बी तसंच आहे, इकडे तसंच आहे.
एक स्लीपर दोघात वाटून घेतले.
हा, आम्ही दोघांनी एक एक स्लीपर घेऊन टाकलंय. तर आपला स्टार्टिंग पॉईंट इथनं होता, इथनं चालू केल्या, आता लांबपर्यंत आलोय आपण आता. तर अजून कोपऱ्यात जायचं आहे आपल्याला, त्या पुढं पुढं पॉईंट दिसतोय बा, इथनं आज जायचं आहे अजून आपल्याला. एक नंबर एक नंबर वातावरण वगैरे खतरनाक सगळं. आता मस्तपैकी आज जाऊया आणि ड्रोन उडूया सगळ्यात पहिला. नुकतंच लँडिंग झालंय आमचं शिराळ्यात. आज अभिभाऊ राईडला नाही येण्याचं कारण म्हणजे त्यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचं शुभेच्छा देणारं झाड आम्ही घेऊन आलेलोच आहे संघ.
ते दे इकडे ये. ते रे
तर उभा राहा, मधी या मधी या, द्या झाड द्या मधी हातात. आले का?
ते फोडून देऊ का?
ते शिराळा ग्रुप रायडर मेंबर अभि बुरके यांना रायडर ग्रुपकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गोड दोड द्या त्यांना. आपण पळापळी एवढं आंब्यातनं आम्ही पळापळी करून वाढदिवस साजरा करायला आलोय आम्ही.
चावे आहे का चावे?
अभिभाऊ वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही कालचा दिवस एक तास अगोदरच आम्ही शुभेच्छा देऊन घेतो. म्हणलं त्याला उठायला लागते सहा वाजता, त्यामुळे म्हणलं झोपू दे लवकर.
केक ॲडव्हान्स.
होय, अकरा वाजताच फोन केलाय.
अकरा वाजताच फोन लावला मी.
वाढदिवसाच्या शुभेच्छा एक तास आधीच.
नाही तसं आम्ही थोडक्यात वाट बघितली तुझी तिथे, पण नंतर समजलं काही येणार नाही. ना नानाने पण आज आपल्याला टांग दिल्या, सकाळ सकाळी दिसलंच पंपावर.
नाही, मला फोन आला असता.
आणि आपल्याकडे केक कापायची पद्धत नसल्यामुळे त्यासाठी आपण स्वीट आणले, स्वीट आणि करून आपण दिवस साजरा करूया.
हा, आपल्याकडे केक कापायची पद्धत नसल्यामुळे आपण गोड आणून तोंड गोड करून घेतो कायम.
हा.
तिकडं आज उठून हो. घ्या सगळ्यांनी एक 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 बारीक बारीक पीस घे.
हा या या या
आता काढत काढू काका.
कोण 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 आता सगळ्या आमचंच वाजायला लागले ती.
वाजले आमचंच वाजलं दिवसभर सकाळी काय आता अभिचा वाढदिवस आता गोड गोड व्हायला पाहिजे.
होय आलेत आलेत, लय झालं लय झालं. वाढदिवस साजरा झालेला आहे. घरातनं चार फोन येऊन गेले ती, जवळपास आठ वाजले ती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.